एका परिसरामध्ये राहणारं एक कुटुंब होतं आणि त्या जोडप्याला दोन छोट्या मुली सुद्धा होत्या. पण मात्र उदरनिर्वाहासाठी त्या महिलेचा जो नवरा आहे तो काही कामानिमित्त मुंबईला गेला होता आणि त्याची बायको आणि दोन लेकरं ते एका परिसरामध्ये राहत होते. पण त्याच परिसरामध्ये राहणारी त्यांच्याच ओळखीची एक महिला होती आणि त्या महिलेनं या महिलेला सांगितलं की तुला सुद्धा एक चांगलं काम आहे, तुला सुद्धा एक चांगली नोकरी आहे, तुला त्या ठिकाणी नोकरीला लावते म्हणजे तुझीही चांगली कमाई होईल, तिकडं तुझा नवरा सुद्धा चांगले पैसे कमवतोय आणि ते पैसे तुमच्या मुलींच्या पुढील भविष्यासाठी कामा येतील, असं त्या जवळच्या महिलेनं या 26 वर्षीय विवाहित महिलेला समजावून सांगितलं. आणि ती गोष्ट त्या विवाहित महिलेला सुद्धा पटली, तिच्या नवऱ्याला सुद्धा पटली आणि त्या दोघांनी त्या महिलेला परवानगी दिली आणि कुठं जायचंय, काय काम करायचंय हे सगळं विचारलं आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच नागपूरची. नागपूरमधील जे यशोदा नगर आहे त्याच यशोदा नगरमध्ये राहणारं एक महिला आहे 26 वर्षाची आणि ती विवाहित महिला आहे. तिला दोन अल्पवयीन लहान मुली सुद्धा आहेत आणि ती त्यांचा उदरनिर्वाह याच परिसरामध्ये राहून करत होती. आता तिचा जो नवरा आहे तो मुंबईमध्ये कामधंद्यासाठी गेला होता आणि तो तिकडंच काम करायचा आणि ती या परिसरामध्ये राहत होती. मग या परिसरामध्ये राहत असताना तिच्याच ओळखीची एक महिला होती आणि त्या महिलेचं नाव आहे नंदा पवनीकर. नंदा पवनीकर ही महिला या 26 वर्षीय विवाहित महिलेच्या संपर्कात आली, तिला बोलू लागली आणि तिला नोकरीचं आमिष दिलं, सांगितलं की तुला एका ठिकाणी जॉब आहे, चांगली पगार आहे आणि त्यासाठी तुला तिथं राहावं लागेल, राहणे खाणं पिणं सगळं एकदम मस्त आहे. आता एवढ्या काही गोष्टी पटवून सांगितल्या की तिनं सुद्धा मान्यता दिली आणि तिच्यासोबत ती कामाला गेली. आता कामाला जात असताना नागपूरवरून थेट त्यांनी दुसरंच राज्य गाठलं, ते म्हणजे गुजरातचं. आता गुजरातमधलं जे काटोल आहे त्या काटोलमध्ये त्या नंदानं या 26 वर्षीय महिलेला कामासाठी काटोलला नेलं आणि काटोलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणचा एक 65 वर्षीय व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या घरी नेलं आणि त्याच्याच घरी काम असल्याचं सांगितलं. पण मात्र त्याच्या घरी गेल्यानंतर त्या महिलेचा मोबाईल सुद्धा हिसकून घेतला आणि तिला धमकी सुद्धा देण्यात आली आणि त्या महिलेचं जबरदस्ती लग्न त्या 65 वर्षीय पुरुषाबरोबर लावून देण्यात आलं आणि तो जो पुरुष आहे तो त्या 26 वर्षीय महिलेबरोबर अगदी नवरा बायकोप्रमाणे राहू लागला, सगळं काही करू लागला आणि कोणाला काही सांगितलं तर जीवे मारेल अशी सुद्धा धमकी त्या महिलेला आणि तिच्या मुलींना देण्यात आली होती. आणि ती महिला इकडं सुद्धा काही खरं सांगत नव्हती, कारण की ती प्रचंड घाबरलेली होती. आणि ही संपूर्ण प्रकरण आहे ते जुलै ते सप्टेंबर या महिन्यादरम्यान घडलेले. तिच्यावर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार झाल्यानंतर या सगळ्या घटना घडल्या आहेत. तिचा नवरा जेव्हा तिला फोन करायचा तेव्हा तेव्हा ती खोटं बोलायची, पण मात्र तिला आता सगळ्या गोष्टी सहन होत नव्हत्या, काही होत नव्हत्या, म्हणून ती त्या ठिकाणाहून संधी साधून थेट गुजरातवरून नागपूरला परत आली आणि या परिसरामध्ये आल्यानंतर थेट ती पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. तिच्याबरोबर तिचा नवरा सुद्धा होता. तिच्या नवऱ्यानं आणि त्या महिलेनं ती जी आरोपी संशयित आरोपी आहे नंदा पावनीकर हिच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय, तिच्या विरोधात तक्रार दाखल केली आणि तिनं ज्या व्यक्तीकडे नेलं होतं त्या व्यक्तीचं नाव सुद्धा त्यामध्ये घेण्यात आलेलं आहे. आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करतच आहेत, पण मात्र जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये महिला, मुली, तरुणी यांच्यावर कशा पद्धतीनं लालूच दिलं जातं आणि कशा पद्धतीनं फसवलं जातं, मग ते पैसा असो, नोकरी असो, लग्न असो, अशा विविध प्रकारचे आमिष देऊन, लालूच देऊन फसवलं जातं आणि त्यामधून अशा पद्धतीनं घटनासुद्धा घडताना मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.